मेरे राखी के बंधन को बंधन को निभाना भैया मेरे. हा हा, टिक्का लाव.
हा. अगं बाबा, अगं बाबा, तुला तुला पैसा नको तुला.
पूनम, तुला किती पैसे जमले?
पप्पानीला पप्पा वीस
वीस रुपये जमले माझ्या पूनमला. रक्षाबंधन आहे आज आणि राखी बांधली माझ्या पोरींनी.
आणि मला दहा रुपये.
आ, आणि दहा रुपये तू पण टाक तिला. किती जमले पैसे पूजा?
चाळीस.
चाळीस. तुला जास्त जमले. हे पहा, पैसे टाकले तर बहिणीकडे कसं पाहतोय. हा
कैसे हो?
हा, बोल बोल बोल. हाय गाइस,
हाय गाइस, कैसे हो आप?
मैं ठीक हूँ.
मैं ठीक हूँ.
आपके <laughs> खाना खाया?
खाना खाया? खाना खाया? हाँ, खाया.
कमेंट में बताओ, संग कमेंट में बताओ. फ्रेंड, आमच्या इकडे खूप जास्त पाऊस चा- चाललाय आज, तर खूप आनंद होतोय आणि खूप जास्त मस्त असं रप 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 पाऊस पडू राहिलाय.
तुला राखी बांधूया, दहा रुपया द्या मला.
पहा, वा, अजून गरजू राहिले, अजून गरजू राहिले. अजून येऊ द्या पाऊस, अजून येऊ द्या पाऊस. पैसे ठेवलेत, कुठे आहेत पैसे ते वीस?
हे काय वीस रुपये.
हे पहा फ्रेंड, माझ्या मुलाने वीस रुपये दिलेत पूजाबाईला. घे ग पूजा, घे घे.
हे बघा, ताट मध्ये ठेवले.
ताटात ठेवलेत बघ. घे घे घे. <laughs> पूजाचं तोंड कसं झालंय. पूनमला पैसे नव्हते टाकले तर पूनम राखी नव्हती बांधत.
ए दाखव. पैसा.
बांध आता. भैया मेरे राखी की आता हसायला लागली, पैसे दिसले तवा.
अयो.
पैसे दिसले तवा हसायला लागली. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, सौ का नोट डालना.
हा, पचास का डायरेक्ट. तुला तरी जरा.
अगं बाय बा, आता लय खुश दिसती. अगं बाय बा, साखर देती खायला.
ए
हा,
पचास ध्यान नको ठेवू. टाका.
राखी.
राखी.
तुझं कसा?
हे आमचा कॅमेरामॅन आहे.
जल्दी मोबाईल करो.
हा.
व्हिडिओ मध्ये दिसला पाहिजे.
दाखवू का?
हा.
हा, अरे वा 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 वा, पोरगी तर खुश झाली, पोरगी तर खुश.
वो तिला शंभर रुपया, मग मला पाचशे रुपये द्या ना.
अय्यो, हा
मला पाचशे रुपये द्या.
आले अग पोरगी लयच खुश दिसायली. अग पूजा, तू बी खुश झाली झाली का? अग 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 अग, तिला चा हिला चाळीस झाले, तिला शंभर एकशे वीस झाले, ही रुसली लगेच. तुला पण किती पाहिजे? होय.
हिला आता पाच पाचशे रुपये द्या.
अग अग
आता हिला पाचशे रुपये द्या, पाचशे. धरा आता ही बांधा डबल एकदा.
अग,
पूजा ताई बांधा डबल एकदा.
रुसू नको बाळा, अग रुसू नको बाळा.
मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
तर फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझ्या मुलींची बा पाहिली तुम्ही रक्षाबंधन खूपच छान झाली, मस्त झाली. आणि आता माझे पण भाऊ येणार होते आज, घरीच मी बोलवलंय घरीच, तर आज खूप जास्त पावसामुळे आले नाही वाटतं. तरी पण तीन चार वा तीन वाजलेत आता, आणि कधी येतेत काय माहिती, पाऊस चालू झालाय, मग उद्या येतेत की काय काय माहिती. आणि माझ्या छोट्या छोट्या मुलींची मुलांची मस्तपैकी रक्षाबंधन झाली, कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर फ्रेंड, संध्याकाळचे वाजलेत आठ आणि तुमचे झाले का जेवण? आमचे तर झाले जेवण आणि सगळे झोपायच्या तयारीला लागलेत आता पहा. आणि
दाजीला भाकर नाही दिली म्हणा.
दाजीला भाकर नाही दिली, दाजी चार भाकरी खाऊन झोपलेत. आणि
जय आदिवासी पर्या,
दाजीला हाणून मारून बिना भाकरीचं झोपू घातलंय म्हणा.
दाजीला हाणलं नाही काय नाही, जेवलेत गिळले चांगले आणि मग झोपले.
हाणलंय म्हणा.
तर
जय आदिवासी.
हा हा हाणलंय म्हणा, हाणून मारून झोपी लावलंय म्हणा.
<laughs> आता झोपायच्या तयारीत झालेत.
पिले थांब बरं एक मिनिट बरं होती ना.
आणि तुम्ही पण झोपा मस्तपैकी. आणि माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर <coughs> एक लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ दिसतील आणि येत जातील आणि माझे रील्स पण.
पाहतीत ना
तर tata, bye bye, good night सगळ्यांना.
आणि पब्लिक तुम्हाला सांगू सांगू पर बिचारीचा खोकला रे खोकला, खोय खोय करायला लागली, दुखायला लागलं, पण तुम्ही काय लक्ष द्यायना तिच्याकडे जरा.
<laughs> हा ना, तुम्ही फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि tata, bye bye, good night करा हो सगळ्यांना.
अयो, Good night.
Good night.